अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मग तर बघा, उद्या नऊ ऑगस्ट शुक्रवार या श्रावण मासातील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या नऊ ऑगस्ट रोजी आलेला आहे श्रावणातील पहिला शुभ सण. प्रत्येक वर्षी श्रावणातील पहिला सण जो असतो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमीपासून मग पुढील सणांची सुरुवात होत असते. मात्र सगळ्यात महत्त्वाचा आणि श्रावणातील सगळ्यात पहिला सण म्हणून नागपंचमीचा जो दिवस आहे तो मोठ्या उत्साहाने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नागपंचमीच्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत, घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी कुठले उपाय करायचे आहेत, उद्याच्या दिवशी केस धुवावे का, उद्याच्या दिवशी उपवास कसा करायचा, उपवास सोडताना कुठल्या पदार्थांचं सेवन करावं करावं आणि त्याच पद्धतीने उद्याच्या दिवशी कुठल्या नियमांचं पालन करावं, याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, प्रत्येक ठिकाणी नागपंचमीचा सण हा साजरा केला जातो, पण प्रत्येक ठिकाणची जी प्रथा आहे ती वेगवेगळी असते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपापल्या प्रथेनुसार प्रथेनुसार हा जो दिवस आहे हा साजरा करत असतो. बघा, या दिवशी म्हणजे नागपंचमीचा जो दिवस आहे या नागपंचमी पंचमीच्या दिवशी आपल्याकडे उपवास केला जातो. अगदी कोणी कसल्याही पद्धतीने केला, कुठल्याही पद्धतीने केला तरी प्रत्येक ठिकाणी या दिवशी उपवास केला जातो आणि या उपवासाला भावाचा उपवास असं म्हटलं जातं. आपण म्हणतो बघा की उद्या माझ्या भावाचा उपवास आहे, किंवा कोणी विचारलं काय गं तू उपवास केलास का, तर आपण म्हणतो हो माझ्या भावाचा उपवास आहे. कारण या दिवशी जो उपवास करतो त्या उपवासाने आपल्या भावाचं आयुष्य वाढतं, आपल्या भावाचं आयुर्मान वाढतं असं म्हटलं जातं. त्यामुळे अगदी लहानातील लहान मुलगी असेल किंवा मोठ्यातील मोठी अगदी म्हातारी पण व्यक्ती असेल, म्हणजे म्हातारी पण एखादी महिला असेल ना, तर ती न चुकता हा नागपंचमीचा जो उपवास आहे तो धरत असते. या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केस धुण्याला वर्ज्य आहे. कुठलाही उपवास, शुभतिथी असली की आपण आवर्जून डोक्यावरून पाणी घेतो, पण ते अगोदर करायचं असं केस धुणं असेल, डोक्यावरून पाणी पाणी घेणं असेल, हे आदल्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. आता आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशीही आपण केस धुवत नाहीत, त्यामुळे तुम्ही अगदी काल केस धुतले असतील, अगदी आज आणि उद्या केस नाही धुतले काहीही फरक पडणार नाही, दोन दिवस थांबा, पण उद्या नागपंचमीच्या दिवशी डोक्यावरून अजिबात पाणी घेऊ नका. बघा, या दिवशी विशेष महत्त्व जे आहे ते म्हणजे नागपूजेला. या दिवशी नागाची पूजा केली जाते, तर बऱ्याच ठिकाणी या दिवशी वारुळाची पूजा केली जाते. आता आमच्याकडं आमच्याकडचा जो भाग आहे त्या भागामध्ये नारळाची सॉरी या दिवशी नागाचीही पूजा केली जाते आणि वारळाचीही पूजा केली जाते, म्हणजे दोनही ठिकाणी जाऊन आवर्जून पूजा केली जाते. बघा आता तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजा करत असतील तर त्या पद्धतीने तुम्हाला तुम्हाला जी काही पूजा असेल ती करायची आहे. मात्र साध्या सोप्या पद्धतीने कशी पूजा करायची हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर आपल्याला सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. घरातील जो भाग आहे तो स्वच्छ सुंदर पवित्र करायचा आहे. घरात काही घाण असेल, काही जळमट असेल तर ती काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आपली जी फरशी असेल ती स्वच्छ क्लीन करायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घरात सात्विकता आणण्यासाठी जेवढे उपाय शक्य असतील ते सगळं करा आणि घरात एक सकारात्मकता, प्रसन्नता आणा. त्यानंतर काय करायचं, आपल्याला आपल्या घराच्या देवघराच्या बाजूला एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. सगळ्यात अगोदर हळदी कुंकवाचा एक स्वस्तिक काढा किंवा एक चौरस काढा आणि त्याच्यावरती हा जो चौरंग किंवा पाट आहे तो ठेवा. त्याच्यावरती एक सुंदर स्वच्छ नीटनेटकं असणारे एक वस्त्र ठेवा आणि याच्यावरती तुम्हाला एक साप काढायचा आहे, एक नागदैवता काढायची आहे आणि त्याच्यासोबत त्याची जी दोन पिल्लू असतात हे देखील तुम्हाला काढायचे आहेत. तुम्ही तांदळानेही काढू शकतात किंवा तुमच्याकडे जर धान्य असेल तर तुम्ही नव किंवा सप्त म्हणजे सात धान्य किंवा नवधान्य, हे नवधान्य सात धान्य एकत्र करून त्यानेही तुम्ही हे काढू शकतात. आता तुमच्या घरामध्ये जर नागदैवताचा फोटो असेल किंवा प्रतिमा असेल तर तुम्ही तो ठेवा, प्रतिमा काढायची काहीही गरज नाही. ती प्रतिमा ठेवा म्हणजे नागदैवतेची आणि बाजूला फक्त दोन छोटे छोटे पिल्लू काढा तरीही चालतील, ठीक आहे. त्यानंतर तिथे एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. जी नागदैवता आहे तर त्या नागदैवतेवरती तुम्हाला दुर्व्याने किंवा बेलाने थोडंसं तुम्हाला दूध आणि पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे एका वाटी दूध घ्या आणि दुधाने म्हणजे ते पान जे आहे बेलाचं ते बा पान किंवा दुर्वा घेतलेले असेल तर ते त्या दुधामध्ये बुडवा आणि दुधामध्ये बुडवून त्या सर्पदैवतेवरती किंवा ते जे छोटे आपण पिल्लू काढलेले आहेत तर त्यांच्यावरती तुम्हाला हे शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि गोडाचं काहीतरी गोड जे घरात शक्य असेल तर ते नैवेद्य तुम्हाला ठेवायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला मानाचा एक झोका घ्यायचा आहे. बघा, मानाचा झोका तुमच्या घराच्या बरीच लोकं किंवा बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की सगळ्या गावातल्या बायका एका ठिकाणी जमतात आणि एक झोका असतो गावाचा, एखादा झोका बांधतात किंवा एखाद्या रश्शीचा साडीचा झोका बांधतात आणि एकमेकीला झोका देऊन तिथे हा जो सण आहे तो साजरा करतात. या दिवशी आपल्याला काहीही करून एक तरी झोका घ्यायचा आहे. असं म्हटलं जातं की तुम्ही नागपंचमीच्या दिवशी एक तरी झोका घेतलात तर तुमच्या आयुष्यातील विघ्न संकट दोष संपतात आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी भरभर भरभराट आणि सुखाचे दिवस येतात. त्यामुळे या दिवशी झोक्याला विशेष महत्त्व आहे. आता उद्या आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास करत असाल तर आवर्जून फळहार घ्या, म्हणजे फक्त फळं किंवा जे सात्विक अन्न, सात्विक पदार्थ असतील तेच ग्रहण करा. समजा तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, तुम्हाला झेपणार नसेल की ताई आम्ही उपवास नाही करणार, तुम्ही उपवास जरी नाही केला तरी घरामध्ये सात्विक पदार्थ किंवा सात्विक जे अन्न आहे अन्न आहे तेच करा. म्हणजे यामध्ये तुम्हाला खूप मसालेदार जे अन्न असतं ते अजिबात करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी तांदूळ भात जो आहे तो खायचा नाही आहे. तुम्ही वरईचा जो भात असतो, ज्याला भगरीचा भात असेही म्हणतो, तर हा भात तुम्ही खाऊ शकतात. जी भाजी तुम्ही बनवणार आहात तर ती भाजी देखील सात्विक असली पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या कांद्याचा किंवा लसणाचा पदार्थ म्हणजे जे तामसी पदार्थ आहे ते तुम्हाला ग्रहण करायचे नाही आहेत. बरीच लोकं घरात, बऱ्याच लोकांच्या घरामध्ये काही असा एखादा व्यक्ती किंवा एखादा माणूस, एखादा सदस्य हा खूप हट्टी असतो की जो असा सण उत्सव आले म्हणजे जे पवित्र सण असले की त्या दिवशी त्याला मुद्दाम मांसाहार करायचा असतो असतो एखादा अपवाद असा व्यक्ती, तर आवर्जून काहीही करा पण त्या व्यक्तीला चुकूनही घरामध्ये मांसाहार करू देऊ नका. खरं तर प्रत्येकाच्या घरात मला वाटते श्रावण महिना नक्कीच असेल, प्रत्येकाने श्रा श्रावणाचे नियम नक्कीच पाळले असतील, त्यामुळे मांसाहार ही गोष्टच नाही. पण तरीही चुकून एखादा असेल तर त्यांनी जर समजा मांसाहार मागितला किंवा अजूनही, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी घरामध्ये मांसाहार अजिबात करायचं नाही किंवा त्या व्यक्तीला तुम्हाला खाऊ द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर बघा, उद्याच्या दिवशी कुठल्या प्रकारचे पदार्थ कट करण्याला, सुरी, चाकू या गोष्टी आपल्या हातात घेण्याला म्हणजे शस्त्राला हात लावण्याला पूर्णपणे मनाई आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी चिरलेले पदार्थ असतील किंवा तोडलेले पदार्थ असतील, कुठलाही पदार्थ असेल तर तोडून कट करून, आता तुम्ही सांगाल ताई आमच्या घरामध्ये लहान बाळ आहेत, पर्याय नाही, तुम्ही विकत आणा त्या बाळांसाठी किंवा शेजारचं कुणी बनवलं असेल तर ते तुम्ही त्यांना देऊ शकतात. पण तुम्हाला कुठलाही पदार्थ चिरून, तोडून, मोडून तो तुम्हाला म्हणजे त्याची भाजी किंवा त्याचा तुम्हाला घरामध्ये समावेश करायचा नाही आहे. बघा, उद्याच्या दिवशी शेतीची जी कामं आहेत, शेतीच्या कामालाही पूर्ण मनाई असते किंवा पूर्ण वर्ज्य असतात, कारण या दिवशी नागदैवतांची, सर्पदैवतांची पूजा केली जाते आणि चुकून माकून आपल्याकडनं जर एखाद्या सर्पाला धक्का लागला किंवा आपल्याकडनं जर काही दोष लागला, काही त्यांना आपण काही बा शेतीची कामं करत असू किंवा काही, आणि जर त्यांना त्याचा स्पर्श झाला तर त्याचा खूप मोठा दोष लागतो आणि आपल्याला श्राप मिळतो. त्यामुळे या दिवशी पूर्णपणे शेतीची अवजाराची जी कामं आहेत त्यांना ती करण्यालाही मनाई आणि त्यांना हात लावण्याला, स्पर्श करण्यालाही पूर्णपणे मनाई आहे. त्यामुळे चुकूनही तुम्हाला शेतीची जी काही कामं आहेत ती करायची नाही आहेत. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला कुठलेही जमिनीखाली असणारे जे पदार्थ असतात किंवा ज्या भाज्या असतात, मग कंदमुळे असतील, त्यामध्ये मुळा, गाजर, बीट असे काही गोष्टी असतील, बटाटे असतील, तर या गोष्टीही तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या अन्नपदार्थांमध्ये अजिबात ग्रहण करायच्या नाहीत. यानेही मोठे दोष लागतात आणि आपल्या आयुष्यावरती संकट किंवा विघ्न येऊ शकतात. त्याचबरोबर उद्या जर उपवास केला असेल तर परग्रह जे अन्न असतं ते टाळा. म्हणजे काहीतरी उपवास आहे, सा बाजूला कोणीतरी साबुदाण्याचे वडे केले ते खाऊ का, तर अजिबात नाही.
मार्केटमध्ये गेलेले आहे, काहीतरी विकत आणले तर तेही नाही. मी तर तुम्हाला एकच सांगते की फक्त फळं आणि शुद्ध सात्विक पदार्थ खा. परग्रह अन्न टाळायचंच आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तळलेले मळलेले जे पदार्थ असतात तर यांना देखील वर्ज्य सांगितलेलं आहे, त्यामुळे हे देखील पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचे नाही आहेत. तुम्ही भाज्या बनवत असाल म्हणजे घरात जर तुम्ही उद्याच्या दिवशी काही भाज्या बनवलेल्या असतील तर त्या भाज्यांमध्येही तुम्हाला कडू भाज्या असतील तर त्या टाळायच्या आहेत, काटेरी भाज्या असतील तर त्या टाळायच्या आहेत आणि जमिनीखाली असणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत तर त्याही तुम्हाला टाळायच्या आहेत. उद्याच्या एक दिवसात हे काही जर तुम्ही नियम पाळले आणि या नियमांचं पालन करून जर तुम्ही ह्या काही गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला लाभ होईल. शिवाय उद्याच्या दिवशी तुम्ही दोन थेंबभर दूध किंवा एक दोन चमचेभर दूध जर या एका ठिकाणी तुम्ही टाकलं तर तुमच्या आयुष्यातील असंख्य समस्या सुटतील. बघा, घराच्या आजूबाजूला कुठे एका एखादं छोटं वारूळ असेल, मुंग्यांचं तुम्हाला वाटतं की मुंग्यांचं वारूळ आहे, सापाचं वारूळ आहे, काहीतरी मोठं ज्याला म्हणतो का आपण बीळ पडलेलं आहे, जमिनीखालचा भाग खचलेला आहे, इथे काहीतरी मोठं असेल की वारूळ आहे, तर जिथे तुम्हाला वारूळ दिसत असेल तर फक्त तिथे जा, एक दिवा घेऊन जा, तो दिवा त्या वारुळाला ओवाळा आणि दोन चमचेभर दूध जे आहे ते वारुळामध्ये टाका. आणि हे दूध टाकत असताना कुठलंही वारूळ चालेल, फक्त ते दूध टाकत असताना मनात एक इच्छा धरा आणि तुमच्या आयुष्यातील संकटांचा नाश होण्यासाठी तिथे प्रार्थना करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आणि उद्या दिवसभर जास्तीत जास्त महामृत्युंजय जो मंत्र आहे ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात या मंत्राचा देखील जप करा. या पद्धतीने जर तुम्ही या काही गोष्टी काय जर उद्याच्या दिवशी तुम्ही केला तर नक्कीच असंख्य पटीने लाभ होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल. कितीही मोठं संकट विघ्न आलेलं असेल तर ते टळून जाईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडेल.